चला राम राम. आता एवढं सैन्य दल चाललंय म्हणल्या कुठं चालत असणार होय.
पप्पा, माझी चप्पल दिली थकी.
हा हा बरं बरं. तर मित्रांनो आता एक आपण चाललोय बरं का, की स्वप्न होतं माझं किती नववी दहावीत असताना. तशी स्वप्न सगळ्यांचीच असतील बरं का, काहीतरी काहीतरी काहीतरी, पण परिस्थिती उपदरू येत नाही माणसाला. तशी तुझी काय स्वप्न आहे का बाई?
नाही,
हा तुझं काय आहे का स्वप्न?
माझं वय तूच पुढं जावा सगळ्याच्या.
हा हे तशी गत <laughs> नाही, वैयक्तिक स्वप्न काय आहे का तुझा? हे पाहिजे होतं ते पाहिजे होतं काय तर.
आता स्वप्न कधी आता चाललो की आपण स्वप्न हे करायला.
हा ते माझं आहे.
तुझं आमचं वय, आमचं काय, तुझं आहे ते आमचं आहे.
प्रत्येक माणसं हा प्रत्येक माणसाचं काय तर स्वप्न असतंय, कोणाचं असतं कोणाची गाडी घ्यावी, कोण बंगला बांधावा.
हा
माझं तर काय चांगलं घराचं होतं झालं.
हा घर, जागा, जमीन, जुमला, गाडी, घोडी हे प्रत्येक माणसाचं स्वप्न असते ती. पण कसं होतं माझ्या परिस्थिती आबा मिळून काय पैशामुळे ह्याच्यामुळं पूर्ण होत नाही ती, बरोबर आहे का नाही?
हम्म.
तशी माझी स्वप्न बघितलेली होती मी कधी शाळेत असताना, पुन्हा प्लंबिंगचं काम करत असताना स्वप्न बघितलेली होती, मला हे असावं मला ते असावं. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं स्वप्न होतं म्हणजे माणसाचं स्वप्न मरेपर्यंत संपलं नाही पाहिजे. काय ना काय स्वप्न टार्गेट काय तर ठेवलं पाहिजे माणसानं, तेव्हाच माणूस यशस्वी होत आहे. नाहीतर बास मला सगळं संपलं, बास मला काय असं म्हणलं माणूस तिथं जाग्याला थांबतो, झिरो होतो. त्याच्यामुळं प्रत्येक मरस तर माणसाने एक स्वप्न का होईना टार्गेट ठेवून चालायचं त्या स्वप्ना मागं, तेव्हा पायी पायी जातं. आता जेवायचं बंद केलं माणूस मरून जाते का नाही? तसं रोज हा
तू कसा स्वप्न पूर्ण करतो.
हा तस
लोकांना काय वाटतं,
काय वाटतं
नुसतं स्वप्न स्वप्न बघते ते बघते ते, पण काहीच होत नाही.
हा पण कसं आहे माहित आहे का, एक माझं पहिलं स्वप्न होतं घर असावं. <laughs> माझं पण स्वप्न होतं घर झालं.
घर झालं, जागा झाली, गाडी झाली,
हा घर झाल्यावर घर झाल्यावर अजून स्वप्न पुढे काय, लगीन व्हावं, लगीन केलं, हा लेकरं व्हावं, पुन्हा गाडी असावी, घोडी असावी, हे स्वप्न माणसं चालू राहतं.
दोन लेकरं व्हावी, दोन पोरी झाल्या. हा
तसं मी एक नवीन स्वप्न बघितलं होतं की मला एक स्पोर्ट बाईक पाहिजे होती. हे बुलेट म्हणजे <laughs> हा काय तसं काय नाही,
आता काय घुडी घेतो का काय? गाड्या असाव्या आणि घोड्या असाव्या. गाड्या तर दोन दोन आहेत, आता घुडी
हा
तसं नाही.
घेतात.
आता गोडी घ्यायची.
हात दुखायला लागला माझा. तर काय होतं माहित आहे का,
हम्म.
नववी दहावीत बघितलेलं एक स्वप्न होतं की स्पोर्ट बाईक असावी. हे बुलेट कसं आहे माहित आहे का, बुलेट तर घेतली बरं का मी, पण अजून एक मला पाहिजे ती गाडी तसली जंके पंके नाही वाकडी तिकडी,
घेतली बुलेट.
हम्म.
आर वन फाईव्ह म्हणा कुठं काय तर म्हणा, अशी एक.
आम्ही नवीन लग्न झाल्यावर त्याच्यावर गेलतो मित्राची गाडी घेऊन.
हा एक माझा मित्र आहे एक बबलू म्हणायचा, त्यापाशी एक स्पोर्ट बाईक होती माझी कुठली तरी, ती घेऊन आम्ही गेलतो सैराटचं लोकेशन हिंडायला. त्याच्या आधीपासून मी एक
तेव्हा आम्ही एवढं व्हिडिओ हे करत नव्हतो.
हा करत नाही, त्यामुळे दिसली नाही ती गाडी. तर आता आपण बघायला चाललो एक आर वन फाईव्ह बाईक सोलापूरमध्ये. तर बघूया कशी आहे काय. तर एक भारी आहे ती की जरा वेगळीच गाडी आहे होय.
चांगली दिसली तर घ्यायची,
हा चांगली दिसली तर घ्यायची नाही, बुक करून यायची आपल्याला, बघायची चांगली व्यवस्थित वाटली तर बुक करून यायची, मग घ्यायची.
चांगली दिसली तर घ्यायची, चांगली नसली तर घ्यायची.
थांब की जरा मी बोलतोय ना, मध्ये मध्ये बोलायची काय गरज आहे का तुझी? तर चला बघूया आता कसली गाडी आहे, काय कलर वगैरे कसं अवेलेबल काय होतंय काय नाही, तिथे गेल्याशिवाय काहीच कळणार नाही. तर सगळे बसा सैन्यदल, जाऊया मस्तपैकी थोडं फिरू सोलापूरमध्ये इकडं तिकडे. होय हा खुशा, चल बस बाई.
हे हो
हा उघड की तुला येतं उघडायला, हे उघडायचं असं. हा चला बाबा. आमचं वडील नव्ह होतं ना त्यावेळेस काय स्वप्न पूर्ण झालं नाही ती, कारण वडिलाची पण एक इच्छा होती की फोर व्हीलर असावी. आमच्या वडिलाची वैयक्तिक इच्छा होती एक गाडी असावी, त्यांना गाडीचा लय नाद होता तुझ्या बाबाला ग आजोबाला. मग ते बाबा असताना काय स्वप्न पूर्ण झाले नाहीत माझी, त्यांना लय इच्छा होती एक गाडी घेऊन द्यावी, ही द्यावी. नाही नाही माझं पप्पा हा, तर ती स्वप्न काय त्यावेळेस पूर्ण झाली.
काही तुमचं पप्पा होय.
त्यावेळेस आमची लय गरीब होती, पण ती वारलं आणि सगळे स्वप्न पूर्ण झाली पप्पा गेल्यावर. बघू पप्पाच्या मागं तर पप्पाच्या मागं स्वप्न पूर्ण करू, त्यांना लेख पूर्ण करते होय. हा जी पाहिजे ते आपल्या आईला पुरवूया मस्तपैकी मस्त झंके पंके. आईची हवा होती, घर झालं, बंगला झाला, आईची हवा झाली म्हणजे पप्पाची हवा झाली. तर चला जाऊया आपण. उतरा चला, काना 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 शेजन
सोनू
अरे पुत्र चला शिवाने
कुठली गाडी घ्यायची?
काय इकडं बघूया आपण आहे ते गाड्या.
रोज सुट्टी पण आहे.
हा स्कूटी पण आहे बघ, हे कुठली बघ. औ
मला तर लाल लाल चांगली वाटते.
लाल नऊ
नाही, मला पण ती, मला पण ही.
तुला ही काळी चांगली आहे का मॅट मध्ये?
हा, ही मॅट ब्लॅक आहे.
हा
मॅट ब्लॅक शायनिंग आहे एकदम.
मॅट मध्ये चांगली.
अट्रॅक्टिव्ह लुक आहे, कारण की मॅट लुक आहे, प्लस गोल्डन शॉकअप्सर आहे आणि गोल्डन मॅकविल्स आहेत, ग्राफिक्स पण गोल्डन आहेत.
हा हा
अट्रॅक्टिव्ह लुक आहे.
उघड. खुशा तुला कुठली पाहिजे?
ही.
गाड्या बघायला आला का बाथरूमला आला तुम्ही? हा इथून तिथून इथे इथं बसते ती. बघ कुठली चांगली वाटते बघ.
काळेच.
काळी तिला बी काळीच आवडली. खुशानं तर खुशाची चॉईस केली होय.
ऐ कशा घेणार आहे तू?
हे पण छान वाटते, काळे पण छान.
नाही लाल नको, काळीच बरी वाटते होय. हा काळी चांगली असते का, त्या काळीला चित्र काढतात जे असली.
वेगळं नको.
ह्याच्यावर बसून बघितलं गेलीस पण लय बाईक होतं त्याच्यावर, जर वाकून बसता येते त्याच्यावर.
म्हणजे तोंड कसलं आहे माणसाने,
<laughs> ॲव्हेंचर सारखं आहे ते बाबल्याला जाय.
डोळं असल्याने.
हा होय इकडे पण कलर आहे बरं का, पण ह्याच्यातला काय कलर आपल्याला आवडला नाही.
हे लय झिगझॅग आहे.
हा जिगजॅग आहे, काळा चांगला वाटतो, काळी चांगली वाटते ना
काय आवडते?
हम्म.
एक नंबर मध्ये. तर आता बघू आता काळी सगळ्याला आवडली, काळीच आपलं बुक करा म्हणतोय होय.
हम्म.
काय म्हणाय तुला? ती नाही, ती काळी चांगली आर फाय मध्ये. ए धुरळ लागतं, धुरळ लागतंय शिवाने.
त्यातलं काय एक्झॅक्ट कलर, ह्यातलं काय आपलं आवडलं नाही.
सगळे मिक्स कलर असल्याने.
हा, मिक्स कलर असल्याने त्या काळ्याला रेडियम बिडियम करता येतं काय तरी होय एखादा.
आणि हे ग्रे म्हणलं होते.
ती नको, त्याचं काय ती वेगळी गाडी आहे, ती एम टी फिफ्टी आहे ती.
हे हिटली आहे वाटतं ती
हा, ती वेगळी आहे.
चांगली आहे की पप्पा काय?
काय झालं, चालवून बघते काय?
मला येते व्हय.
माझ्या मागे बसशील का चालवताना?
बसेल घे
योग्य तर कसं बसणार ग तू? मी या खाट्यात बसणार आणि तू कुठं बसणार?
ह्याच्यावर.
आणि तुला धरायला त्या बुलेटला धरायला तर आहे की. <laughs> मग त्यासाठी कपडे फॅन्सी लागते ती, तसली जीन्सची पॅन्ट ही.
आता कसं बसेल मग? मग घ्या मग घ्या.
<laughs> त्याला धरून बसायला काय नाही, मग ते डोबळ्यातनंच असं फिरवायचं असते, योगा असं फिरते, ते असं फिरते डोबळ्यातनंच.
हे कसं आहे बाई, हे डोबळं एवढं मोठं.
ही पुढं तोंड वळत नाही आता याचं. हा, ते जजमेंटच पाहिजे आता कार्यक्रम. बसशील का पण गाडीवर तो?
येईल का तुम्हाला असलं?
येतंय त्याला काय, मी चालवलंय करेन मा बरी मा पहिले जुळवायचं असते तसंच. सर काय कुठलं तरी एखादे चालवावं लागेल की होय.
अगं आरसच नाही ते
काय नाही तर आरसं बसून देते ते आपल्याला, पण आरसं काढून टाकते माणसं ना.
माणसं.
ही आहे बघा गाडी.
माणसं काढून टाकत नाही ते, तुम्ही काढून टाकता. तुम्ही कुठल्याच गाड्याला आरसं ठेवलं नाही.
हा, तसंच असते ती. बसून बघ बरं तुला येते बसायला. ह्याचं परत नंतर याला रेडियम बिडियम काय बी करतात, चित्र वगैरे काढते ते. आपलं सगळं काळं काळं मॅट करून टाकलंय सगळं होय.
मग
काळी गाडी काळी, बुलेट पण काळी, आता ही पण काळी.
येईल का मला बस?
बस बर. वाह, <laughs> बसलीच की. मोबाईल कशाला आणते का ही गाडीत ना ठेवायचा गाडीत तर.
बाहेर ऊन आहे, गाडीत तापल की मला.
होय, फोटो काढू का चांगला तुझा? तो बसायचा नाही, मी बसणार आहे. ह्यात दुसरं भाग बसता लागते घरी असं.
बसायचं म्हणल्यावर मागं बसावं लागतंय.
पूर्ण घे.
पुढनं आता तुम्ही चालवल्यावर मी काय पळत येऊ काय तुमच्या माग? आ तुम्ही चालवल्यावर तुमच्या पुढं पळत पळत येऊ काय?
जमते का? जमते ना?
जमते आता जाऊन माघारी आलं म्हणल्यावर जमतच असणार.
गेला ना आली आली. पप्पा मी पण.
चला बसून घ्या. गाडी तर आपण बुक केली आता. बघू आता कसं कसं नियोजन होतंय होय. योग्यता आहे म्हणण्याप्रमाणे.
होय.
<laughs> काय ग? चला बघूया. गाडी बुक केली आता. आता घ्यायचं तर आहेत, पण त्याला थोडा टाइम लागेल. पण गाड्या बैला छान छान गाडी एकदम. तर बघूया, चला घरी आता जाऊ.